महिलेला जाळण्याचा प्रयत्न अन पत्रकारावर हल्ला. चानी ठाणे हद्दीतील विवरा येथील घटना. चानी पोलीस स्टेशन अंतर्गत विवरा येथे महिलेचा विनयभंग करून तिच्या गळ्यातील सोन्याची पोत तोडली. मुलगा आईच्या मदतीसाठी आला असता आलेगाव येथील पत्रकार सचिन मुर्तडकर यांनी महिला व तिचा मुलगा दोघांच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यावेळी पत्रकार सचिन मुर्तडकर यांनी निलंबित हवालदाराच्या प्रकरणात वृत्त प्रकाशित केल्याचे कारण पुढे करून त्यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला व खिशातून 8500 रुपये काढले. सदर घटना 30 सप्टेंबर रोजीच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी 30 सप्टेंबर रोजी महिलेच्या फिर्यादीवरून पत्रकार सचिन मुर्तडकर यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. तसेच पत्रकार सचिन मुर्तडकर यांच्या जबाबावरून 1 ऑक्टोबर रोजीच्या रात्री उशिरा विवरा येथील सचिन पजई, स्वप्नील पजई, प्रफुल्ल कुरई, आकाश झोपडे, दारासिंग पजई व एक महिला असे 6 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक संजय कोहळे करीत आहेत. परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.